हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आम्ही ना उर्वीसाठी ना फर्स्ट क्रायवरतून शॉपिंग केली आहे. तर मी तुम्हाला दाखवते उर्वीचा फ्रॉक. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. उर्वी, कुठून घेतलं तुला फ्रॉक हा? firstcry.com. तुला आवडला का? कसा आहे? छान आहे, छान आहे ना? आवडला ना? वा, मस्त. कोणते कोणते कलर आहे का यामध्ये?
Blue, yellow, pink, pink, yellow, blue.
हा, मस्त मस्त.
जसं की तुम्ही आता बघितलंच, मी तुम्हाला उर्वीचा फ्रॉक दाखवला. तर तो फ्रॉक आहे ना मी फर्स्ट क्रायवरतून घेतला आहे. खूप छान आहे आणि त्याची प्राईज आहे ना 399 आहे. आम्ही उर्वीला आहे ना नेहमी फर्स्ट क्रायवरतूनच घेतो आणि मी पण तुम्हाला सजेस्ट करेल की तुमचे जर छोटे मुलं असतील ना, तर त्यांना तुम्ही नक्कीच फर्स्ट क्रायवरतून, जर तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायची असेल ना, तर फर्स्ट क्रायवरतून तुम्ही करू शकता. आणि खूप छान ड्रेसेस वगैरे मिळतात, सगळ्या प्रकारचे असतात. क्वालिटी वगैरे खूप छान आहे आणि अजिबात कलर वगैरे किंवा व्हाईट वगैरे असा बिलकुलही ड्रेस होत नाही. आम्ही जेव्हा जेव्हा तिला घेतले ना, तर फ्रॉकमध्ये आणि जंपसूट वगैरे असं घेतलेले, तर ते पण खूप छान निघालेत आणि त्याची ड्रेस क्वालिटी, मटेरियल हे पण खूप छान होतं. आणि खरंच फर्स्ट क्रायवरती ना सगळ्या, आणि एवढंच नाही तर फर्स्ट क्रायवरती ना गेम वगैरे मुलांसाठी, बुक्स वगैरे हे सुद्धा छान असतात. आणि तुम्हाला मी नक्कीच सांगते की खरंच तुम्हाला जर ऑनलाईन शॉपिंगच करायची असेल ना तुमच्या मुलांसाठी, तर तुम्ही ना फर्स्ट क्रायच ॲप हे यावरतूनच करा. आणि बघा, हे कुठलंही पेड प्रमोशन वगैरे माझं नाही आहे. मी स्वतः आम्ही आमच्या पैशाने शॉपिंग केलेली आहे आणि याआधी पण आमच्या पैशानेच आम्ही शॉपिंग केलेली होती. तर चला, आता इथे माझे ना पोळ्या बनवून झाल्या आणि इथे मी सुरुवात केली आळूवडी बनवण्यासाठी. सॉरी, आळूवडी झालेली होती स्टीम, आता मला शॅलो फ्राय करायचे होता. तर बघा, आळूवडी मी कशी बनवली. आळूची पाने ना, पालक जसं आपण कट करून घेतो ना छोटी छोटी, तशी कट करून घेतली. त्यामध्ये बेसन पीठ, हळद, मीठ, हिरवी मिरची, लसूण ठेचून घातलेली आणि चिंच गुळाची जी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली अशी चटणी ही पण टाकली मी आणि ते छान असं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलं आणि स्टीमरला 20 मिनटं असे मी वड्या या अळूच्या लावून घेतल्या. तर 20 मिनटानंतर मी त्या काढून घेतल्या आणि थंड झाल्यानंतर आहे ना मी काय केलं, वड्यांना ह्या यांचे वड्या कट केल्या ह्या आणि शॅलो फ्राय करायला घेतल्या. बघा, तुमची अळूवडी जर तेल पित असेल ना तर समजा तुमच्या म्हणजे तुम्ही जे काही तुमची बनवण्याची स्टेप वगैरे काहीतरी चुकली असेल किंवा मग नीट स्टीम वगैरे होऊन दिले नसेल, असं काही झालं तर अळूवडी ही तेल पिते. आणि जर तुमचं म्हणजे अळूवडी एकदम छान चांगल्या प्रकारे जर स्टीम झालेली असेल ना तर ती अळूवडी तेल पित नाही. तर बघा इथे आता तुम्ही बघू शकता मी कट केल्या आणि थोडंसं तेल टाकून मी हे अळूवडी शॅलो फ्राय करत होते. तर मगाशी तुम्ही बघितलीच मी पोळ्या बनवत होते, तर त्या पोळ्या ना थंड होण्यासाठी मी अशा डब्यामध्ये हे केल्या आणि नंतर मग त्यांच्या घड्या घालून त्या पोळ्यांच्या डब्यामध्ये ठेवून दिल्या. तर इथं बघा तवा गरम होता, पोळ्या बनवून झाल्यानंतरच मी शॅलो फ्राय करायला घेतल्या अळूवडी. तर तवा गरम होता, त्या गरम तव्यावरतीच मी अशा छान अळूवड्या अशा शॅलो फ्राय करून घेतल्या. तर इथं काय काय झालं, थोडं म्हणजे ब्राऊन कलर झाला त्याचा अळूवडीचा. तर काही हरकत नाही, छान लागतात, छान लागतही होत्या. जास्त जाळायच्या नाही आणि म्हणजे लक्ष द्यायचं परत त्यांनी एक 10 सेकंद असे आजूबाजू एका बाजूनी परत दुसऱ्या बाजूने असे पलटत राहायचं, लवकर होतात. आणि जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल ना तरी छान होतील, डीप फ्राय तर अजूनच छान लागतील. पण मी शॅलो फ्राय केल्या म्हटले बघूया, म्हणजे असं एक वेगळी टेस्ट लागते त्याची पण, शॅलो फ्रायची पण. आणि हे बघा, तर माझ्या मी अशा थोड्या थोड्या अशा ना करून घेतल्या मी शॅलो फ्राय. आणि ना अळूवडीत तेल पित नाही, त्यामुळे ना तव्यावरती बघा तुम्ही बघू शकता तेल हे ना तसंच बाकी होतं. कारण कसं आहे, भोपळ्याच्या असो किंवा मग काही अशा कोथिंबीरच्या वड्या असल्या ना की त्या तेल पितात, त्यांना तेल जास्त लागतं. शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय, पण या अळूवड्या आहे ना यांना तेल जास्त लागत नाही असं माझा तरी अंदाज आहे. कारण मी जेव्हा शॅलो फ्राय करत होते तर दुसऱ्यांदा मी तेल वगैरे टाकलं नाही, मी त्याच पहिल्याच तेलामध्ये ना शॅलो फ्राय केल्या. तुम्ही बघू शकता आता थोड्या थोड्या मी करत होते शॅलो फ्राय. आणि मग अशा पद्धतीने मी थोड्या थोड्या करून मी शॅलो फ्राय करत होते. तसं माझ्या अळूवड्या थोड्याशाच होत्या, कारण पानं ना छोटी होती आणि कमी होती, त्यामुळे ना मी हे तीनच रोल लागले छोटे छोटे. म्हटले चला काही हरकत नाही, पानं ही माझी मागच्या गुरुवारची होती, त्यामुळे ना मी करायचे होते मला अळूवड्या, पण ते राहूनच गेलं. मग म्हटले चला आज आहे ना आपण निवांत असं करून घेऊया आणि जेवणाबरोबर खायला मस्त लागतील. आणि खरंच खूप छान लागत होत्या, एकदम मस्त अशी गोड आंबट त्याला टेस्ट येत होती. हां, आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, तीळ पण मी टाकले होते. तीळ ना भरपूर प्रमाणात टाका, म्हणजे कसं आहे आळूवडी जेव्हा आपण तळतो ना तर छान तेल असे त्यात तीळ पण दिसतात. तर बघा माझ्या आहे ना ह्या अळूवड्या सगळ्या तळून झाल्यात आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. तर बघा तुम्हाला तीळ पण दिसत असतील, तर असे तुम्ही जर तीळ जास्त जर टाकले ना तर छान वड्यांमध्ये ते तीळ पण दिसतात. तर बघा आम्हाला तर खूप आवडल्या, मिस्टरांनाही आवडल्या, उर्वीने पण खाल्ल्या आणि आंबट गोड अशा ना मध्ये मध्ये टेस्ट येत होती. तर तुम्ही पण अशा पद्धतीने ना नक्की करून बघा आणि ना मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मग वाळूवड्या तळून झाल्या, त्यानंतर आहे ना आज म्हणजे गुरुवार, तर गुरुवारची ना अमावस्या होती, तर मी ना गुरुवारी ना सॉरी अमावस्याचे ना असे म्हणजे दर म्हणजे महिन्याला किंवा मग अशी अमावस्या जर आली ना तर मी काय करते, घरातलं जाळं वगैरे ना सगळं झटकत असते. अगदी घरात जाळं जर नसलं ना तरी पण काय करायचं आपण दर अमावस्येला असं ना उपाय करायचे की ना असं थोडंसं जाळं वगैरे असेल किंवा काहीतरी असे कानेकोपरे वगैरे असे झटकून घ्यायचे, म्हणजे कसं आहे ते नकारात्मकता आपली निगेटिव्हिटी घरातली निघून जाते. तर बेडरूमचं मी जाळं काढून घेतलं आणि त्यानंतर मी इथे हॉलमध्ये आले. तर इथं हॉलमध्ये पण थोडंफार होतं असं लाईटीच्या वरती वगैरे, तर मी असं ते सगळं काढून घेतलं. मी ना दर अमावस्याला असे उपाय करत असते आणि तुम्ही पण करा. खरंच घरातले ना निगेटिव्हिटी बाहेर निघून जाते आणि आपल्याला एक पॉझिटिव्ह वाईब्स असे घरामध्ये मिळतात. तर अशा पद्धतीने ना मी असे कानेकोपरे वगैरे ना सगळे असे ना हॉलचे, बेडरूमचे ना सगळे आणि किचनचे असे काढून झटकून घेतले. हे ना अमावस्याचे उपाय आहे. तर आता पुढे पण बघा मी तुम्हाला दाखवणारच आहे अजून मी काय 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 करणार आहे. तर <clears throat> अशा आणि ना अजून तुम्हाला सांगते अजून एक की अमावस्याच्या दिवशी ना कधीच केस वगैरे धुवायचे नाही आणि अजून मुलांवरतून आपल्या घरातल्या मोठ्या म्हणजे मोठ्या माणसांवरतून वगैरे सगळ्यांवरतून आहे ना असं नारळ वगैरे ना असे उतरवून टाकायचे, कारण ते पण एक दोष वगैरे लागलेला असतो, तो पण निघून जातो. तर बघा इथे मग ते झालं, जाळं वगैरे काढून झालं आणि इथे मी दरवाजा पुसायला घेतला. तर दरवाजा का पुसायचा, तर जे येणारी जी निगेटिव्हिटी आहे ती पहिले येते ती आपल्या दरवाजावरती. तर कसं आहे त्या दरवाजावरती जर निगेटिव्हिटी असेल ना तर ती घरामध्ये पण खूप त्याचे परिणाम होतात वाईट. तर त्यामुळे काय करायचं, असे दरवाजा पण पुसून घ्यायचा छान असं मिठाच्या पाण्याने. आणि मी इथे दरवाजा पण पुसून घेतला छानपैकी, कारण आपला मेन डोअर आहे, त्यामुळे ना मेन डोअरचा दरवाजा हा पुसायचाच. आणि हे उपाय ना तुम्ही मी जे दाखवले आहे ते तुम्ही ना नक्की करून बघा. तर ना मी इथे ना माझं काम करत होती आणि इथे बघा उर्वी आहे ना, उर्वीचं पण मध्ये मध्ये लुडबुड चालू होती. तर तिची अशी मध्ये मध्ये लुडबुड चालू असते आणि तिने बघितलं कॅमेरा चालू आहे, तर ती कॅमेरासमोर येऊन मस्त असं डुमडुम वाजत होती. तिचं जो ढोल आहे छोटासा तो, तर ती बघत होती कॅमेऱ्याकडे आणि तिचं चाललं होतं. तिला खूप आवडतं असं की काय करते मम्मा, नेमकी काय चालले. जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करत असते ना तेव्हा पण तिचं असं असतं, मध्ये मध्ये येते बोलते ती पण, किंवा मग बोलते की तू बोल. हे बघा तुम्हाला बोलली ना मी, तिचं डुमडुम आहे तर ते डुमडुम वाजवते छान. तर हे दरवाजा पुसून झाला माझा. आता मी काय करणार आहे, लादी घेतली पुसायला. तर मी आहे ना मॉपच्या बकेटमध्ये काय केलं, पाण्यामध्ये मीठ हळद आणि पाण्यामध्ये मीठ हळद टाकली आणि छान असं त्या मॉपने पुसून घेतलं. तर मॉपने पुसा, तुम्ही कपड्याने पुसा, काही हरकत नाही, पण त्यामध्ये ना मीठ आणि हळद वगैरे टाकायची. मीठ कसे जीवजंतू वगैरे सगळं निघून जातं आणि हळद देखील तुम्हाला उपाय माहितीच आहे, हळदीचा पण अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे हळदही टाकायची. म्हणजे जे काही आपल्या लादीवरती जे बॅक्टेरिया वगैरे बसलेले त्या सगळे निघून जातील. हा देखील एक त्याचा हे आहे. आणि दुसरं म्हणजे अमावस्या असले तर हे निगेटिव्हिटी ही ह्याद्वारे पण निगेटिव्हिटी निघून जाते. तर अशा पद्धतीने मी नेहमी अमावस्येच्या वेळेस असे उपाय करत असते. हे छोटेसे उपाय मी केले जे मला माहीत आहे ते. तर तुमच्याकडे अजून काही तुम्हाला उपाय माहीत असतील अमावस्येच्या वेळेस तर ते देखील तुम्ही करू शकता. मग अशा पद्धतीने ना मी हॉल वगैरे किचन वगैरे सगळं असं या पाण्यानेच मीठ हळदीच्या पाण्याने पुसून घेतलं. गोमित्र असेल तर तुम्ही गोमित्र पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं, मग मीठ आणि हळदीच्या पाण्यानेच पुसून घेतलं. गोमित्र टाकलं तर खूपच उत्तम, अजूनच घरात एकदम छान वाटेल. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.